महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आज ठाण्यातील दिवा मुंब्रा रेल्वे स्थानकांदरम्यान एक धडक मोर्चा काढला. या मोर्चामध्ये रेल्वे प्रशासनाच्या निष्क्रियतेचा निषेध व्यक्त करण्यात आला. मंगळवारी घडलेल्या दुर्दैवी अपघाताच्या पार्श्वभूमीवर मोर्चामध्ये सहभागी झालेल्या कार्यकर्त्यांनी विविध मागण्या मांडल्या आणि रेल्वे प्रशासनाला निवेदन दिलं. राज ठाकरे यांनी केलेल्या सूचनेप्रमाणे रेल्वे गाड्यांमध्ये प्रवेश आणि निर्गमनासाठी स्वतंत्र व्यवस्था करण्यात यावी. दिवा छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस अशी लोकल सेवा सुरू करण्यात यावी. रेल्वे स्थानकाच्या हद्दीतील फेरीवाले हटवून प्रवाशांचा प्रवेश आणि निर्गमन सुसह्य करावं, या आणि इतर मागण्या यावेळेस करण्यात आल्या.
ज्या प्लॅटफॉर्मवर तुम्ही उतरल्याच्या नंतर तिथे पेपरचे स्टॉल्स आणि खाण्याचे जे स्टॉल्स आहेत ते विनाकारण आहेत, त्याची काही गरज नाही. कारण जो माणूस ठाणा स्टेशनला येतो तो पुढच्या पाच सात मिनिटात ट्रेन पकडून निघून जातो, पण त्या ज्या जे काही स्टॉल्स लागले त्याच्यामुळे तिथे प्रचंड गर्दी होते, त्यामुळे ते स्टॉल्स तात्काळ हटवावे याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू. पुढच्या आठ दिवसानंतर ते स्टॉल तुम्हाला रेल्वे स्टेशनवर दिसणार नाही एवढं खात्री करू. स्टेशनची संख्या वाढवा. दोन मोठे लांब लचक दूर असलेल्या स्टेशनच्या मध्ये एक नवीन स्टेशन येऊ द्या. पंधरा डब्याच्या ट्रेन आल्याने अनेक सुविधा, अनेक लोकांच्या अडचणी दूर होतील. जो प्लॅटफॉर्मवर होणारी गर्दी आहे ती कमी होती. कारण अडचण अशी होती, एखादी जर मेल गेली तर हे लोक सगळे लोकल बाजूला सारून टाकतात आणि त्या दरम्यान एक एका ट्रेनला येणारी लोक, दुसऱ्या ट्रेनला येणारी लोक, तिसऱ्या ट्रेनला ट्रेनला येणारी लोक यांची संख्या सतत वाढत जाते. मग मेलसाठी एक वेगळी लाईन आहे का? तिचा वापर तुम्ही करणार आहात का? मग मेलसाठी वेगळी लाईन असताना तुम्ही त्यांना इकडनं का पाठवता? लोकलच्या लाईनवरनं का पाठवता? एक दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर, पाच नंबर का पाठवताय? सहा, सात, आठ नंबर तुम्ही नवीन आणलाय ना, त्याच लाईनला त्यांना ठेवा ना. सो या गोष्टी होत नसल्यामुळे हा भार वाढतो. लोकांचा जन आंदोलन उभं राहिलं पाहिजे. या रेल्वेला जर सुधारायचं असेल ना तर लोकांचं जन आंदोलन उभं राहिलं पाहिजे, त्यातूनच रेल्वे सुधारेल.